तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रत्नशास्त्री HA. Motiwala यांची आगामी 75वी जयंती विविध समाजोपयोगी कार्यक्रमाने होणार साजरी. सामाजिक कार्यकर्ते व प्रसिद्ध रत्नशास्त्री निपाणीतील स्वर्गीय HA. Motiwala यांची 1 मार्च 2025 रोजी 75वी जयंती साजरी होणार आहे. रत्नशास्त्री HA. Motiwala यांनी हयात असताना समाजातील गरजू व आर्थिक दुर्बल लोकांसाठी नेहमीच मदतीचा हात दिला आहे. विविध संघटना, समाजहिताचे उपक्रम राबवणाऱ्या संस्थांना वेळोवेळी आर्थिक मदत देखील केली आहे. मोतीवाला सोशल फाउंडेशनच्या वतीनं आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध उपक्रमाद्वारे लोकांच्या जीवनात चैतन्य, उत्साह निर्माण करण्याचं मोलाचं कार्य स्वर्गीय HA. Motiwala यांनी केलं आहे. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वर्गीय HA. Motiwala यांचे सुपुत्र रत्नशास्त्री AH Motiwala यांनी त्यांचा वसा अविरतपणे चालू ठेवला आहे. मोतीवाला सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रत्नशास्त्री AH Motiwala यांनी वडिलांच्या कार्याचा वारसा सक्षमपणे पेलला आहे. स्वर्गीय HA. Motiwala यांच्या 75व्या जयंतीनिमित्त 1 मार्च रोजी सकाळी 9 वाजता अभिवादन कार्यक्रम तसेच मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानुसार सर्व गरजू नागरिकांनी या उपक्रमांना भेट देऊन उपक्रम यशस्वी करावेत, असं आवाहन रत्नशास्त्री AH Motiwala यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय HA. Motiwala memorial trophy व निपाणी फुटबॉल लिंक यांच्या संयुक्त विद्यमाने निपाणीत पहिल्यांदाच 1 मार्च रोजी सायंकाळी निपाणीवासियांना होणाऱ्या फुटबॉल मॅचचा आनंद लुटता येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.